शिवानंद महाराज लक्ष्मी आपल्या जीवनात घरात आलेली ती पुन्हा कधी माघारी जाणार नाही दुसरा एक उपाय तुम्हाला सांगतो जो जो, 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 जो जो अतिशय उपाय जवळजवळ गेल्या दहा वर्षापासून मी स्वतः करतो तो तुम्हाला सांगतो पण जरा कठीण आहे हा उपाय त्यांनीच करा ज्याची श्रद्धा आहे ज्याचा विश्वास आहे ज्याची भावना आहे त्यांनीच करा बाकीच्या ऐका आणि इथे सोडून द्या डोकं लावू नका हा उपाय मी त्या युट्यूब वर सांगितला होता तर तो एका महिन्यात दोन तीन लाख लोकांनी तो व्हिडिओ पाहिला बऱ्याच लोकांनी तो प्रयोग करून पाहिला मला ते फोन करून सांगतात महाराज आता दोन महिने झाले एक महिना झालाय फार आनंद वाटतोय हे सगळं करायला काय करायचं सांगतो आपल्या घराचा दरवाजा आहे घराच्या दरवाज्यामध्ये काल मी तुम्हाला बोललो होतो आज महाशिवरात्रीचा दिवस आहे काय करायचे तीन लवंगा आणि कापूर घ्यायचा आणि तो एका पळीमध्ये सगळ्या घरामध्ये हे करायचा आणि एक दिवा आपल्या दारात लावायचा संध्याकाळच्या वेळेला आणि घरातून आपण ज्या घरातून बाहेर पडतो घराचा जो मेन दरवाजा आहे घरातला मेन दरवाजा ज्या दारातून आपण बाहेर पडतो आता पाऊल टाकला की आपण डायरेक्ट रस्त्याला निघणार आहे तो जो मेन दरवाजा आहे जिथा आपला उमरा असतो उमरा त्या उंबऱ्याला उंबरा ओलांडून बाहेर पाऊल टाकण्याच्या आधी घरामध्ये हॉलमध्ये आतल्या बाजूला त्या दरवाजाचे चौकट असते ना त्या चौकटीच्या वरच्या बाजूला जागा शिल्लक असते दोन तीन फुटाची त्या टीरी छतापर्यंत दोन तीन फुटाची जागा वर शिल्लक असते त्या दरवाज्याच्या वरती आतून दरवाजा लावल्यावर वरच्या बाजूला माणसाच्या डोक्याच्या वर असा हात जर लावला आपण तर आपला हात चौकटीच्या वर जातो चौकटी पासून चार पाच फूट जागा खाली वर सोडून द्या मोकळी आणि तिथून पुढे वर एक स्टँड बनवा काचाचं स्टँड बनवायचं काचाचं स्टँड बनवायचं ते भेटते आता सध्या मार्केटमध्ये असत भिंतीला लावायचं ला काचाचं स्टँड आणि त्या काचाच्या स्टँड काचा वर पंचमुखी हनुमंतरायाची मूर्ती मूर्ती म्हणजे फोटो पंचमुखी हनुमानजीचा फोटो तिथे लावायचा आता हे सांगितल्या बरोबर पहिला प्रश्न तुमच्या डोक्यात आला असेल पंचमुखी हनुमंतराय घरात चालतात का महिला चा मंडळीच्या तर पहिला डोक्यात प्रश्न आला असेल हनुमानजीचा फोटो घरामध्ये हे कस शक्य जमत का अहो मराठवाड्यामध्ये महिला मंडळी हनुमंतरायाच्या मंदिराच्या पायरी वालांडलीत नाहीत आणि ते फोटो डायरेक्ट घर गर घरात लावायचा पण एक लक्षात घ्या सज्ज न होऊन माझ्या हनुमंतरायाची भक्ती फक्त पुरुषांनीच करावी फक्त पुरुषानेच भक्ती करायची आणि सिद्धी प्राप्त करून घ्यायची हा ठेका फक्त पुरुषांनी नाही घेतलेला माझ्या गोस्वामी तुळशीदासांनी महिलेंना सुद्धा प्राधान्य दिलं सरळ सांगितलेलंय जोय पडे हनुमान चालीसा होई सिद्धी साखी गोरी सा जो यह पडे म्हणजे जो कुणीही हनुमान चालीसा पडेल म्हणजे वाचल त्याच्या जीवनामध्ये सिद्धी प्राप्त होणार त्याला म्हणजे अस नाही म्हणलं जो पुरुष यह पडे हनुमान चालिसा पुरुषांनीच वाचली पाहिजे हनुमान चालीसा असं म्हणलंय का नाही सगळ्यांनी म्हणा सगळ्यांनी कुणी म्हणा आणि खास करून पुरुषांनी तर नक्की म्हणा तरुण मंडळी इकडं बसलेले दोन तीनशे तरुण मंडळी या जवळ जवळ या उत्सवासाठी सज्जन हो सक्रिय माझी गावातल्या सगळ्या तरुणांना एक विनंती बघा आपल्या जवळच एक दोन तीन वर्षापूर्वी धर्मापुरीला कथा झाली होती त्या धर्मापुरीतल्या सगळ्या तरुणांना सांगितलं होतं दर जर समजा बाकी अन्य धर्माचे लोक शुक्रवारच्या दिवशी सगळे काम धंदे महत्वाचे सोडून बाजूला सोडून जर ते नमाज पठण करायला ते येत असतील एका जागेवर तर माझ्या हिंदूच्या सगळ्या तरुणांनी सुद्धा प्रत्येक शनिवारी संध्याकाळच्या वेळेला आपल्या मारुतीरायाच्या मंदिराच्या समोर सामुदायिक हनुमान चालिसाच पठण केलं पाहिजे सगळ्या तरुण पोरांनी एकत्रित एकत्रित यायचं छोटे मोठे सगळे मोठ्या माणसांनी बी या एकत्रित आणि एकत्रित हनुमान चालिसाचं चा पठन करा संध्याकाळी सहा वाजले की मारुतीरायाच्या मंदिरावर एक स्पीकर लावा त्याच्यावर रोज हनुमान चालिसा लावून देत चला त्या हनुमान चालिसा स्पीकर वर वाजत राहील तुम्ही तोंडानं म्हणत राहा धर्मापुरीमध्ये सांगितलं होतं तिथं दोनशे पोरं आज बी हनुमान चालिसा करते सज्जन हो त्या धर्मापुरीतल्या पोरांच्या अंगामध्ये टी शर्ट असते शनिवारी ते टी शर्ट सुद्धा ते पोरं हनुमानजीचा फोटो छापलेला आहे त्यांनी त्या टी शर्ट वरती आणि तोच टी शर्ट शनिवारी घालते ते पोरं आता बरेच दिवस मी मला ते फोन करत होते आता एक वर्ष दीड वर्ष होऊन गेलं मला काही आणखी मी माझा त्यांचा संपर्क झाला नाही पण आणखी नाही तिथे चालू असेल ती प्रत्येक गावागावात चालू झाली पाहिजे सज्जन नहून एक लक्षात घ्या गावातला तरुण मुलगा ज्या दिवशी प्रत्येक शनिवारी हनुमान चालिशेच चा पठण करायला जाईल शिवानंद हे वचन या व्यासपीठावरून सज्जन तिथून पुढं त्या तो मुलगा त्याच्या आयुष्यात कधीच वाईट, वाईट मार्गावर त्याचा पाऊल पडणार नाही हे माझा शब्द आहे सज्जन हो प्रत्येक शनिवारी फक्त पोरांना तिथे गेला पाहिजे हनुमान चालिशेचं पठण त्यानं केलं पाहिजे आमच्या भागामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शेवगाव तालुक्यामध्ये जवळपास दहा पंधरा खेड्यातले पोर पंधरा वीस जवळजवळ गाव झालेत त्या पंधरा वीस खेड्या गावातले सगळे तरुण पोर एकत्रित येतात आता तीन हजार पोरांचा ग्रुप तयार झालाय तरुण पोरांचा तीन हजार मुलांचा ग्रुप तयार झालाय सजे आणि सगळ्यांचं वर्षातून एक दोन वेळेस सामुदायिक हनुमान चालिशेचं पठण असतं केलं पाहिजे फक्त पुरुषांनीच करावं असं नाही महिला मंडळी आपणही करा हनुमान चालिसा सगळ्यांनी करा केली पाहिजे फक्त आठ एकच आहे ती आठ अशी आहे बघा पावित्र्य सांभाळून आहे आपलं पावित्र्य सांभाळून करायचे दोन चार दिवस आपण व्यवस्थितपणे पावित्र्य सांभाळायचं म्हणजे सांभाळायचं तुम्ही रोज संध्याकाळच्या वेळेला स्वतः तुळशी मध्ये देवघरामध्ये दे दिवा लावल्याबरोबर जी पंचमुखी हनुमंतरायाची मूर्ती तुम्ही तुमच्या दारात लावान ती मूर्ती त्या मूर्तीच्या ते जे काचा स्टँड आहे त्या मूर्तीच्या स्टँड वर काचा जर तुम्ही रोज संध्याकाळच्या वेळेला एक दिवा लावला ना तर तुमच्या घरामध्ये कधीच ऐश्वर्याला संपत्तीला कमी पडणार नाही आणि जेवढं बी धन येणार त्यातला एक रुपया बी तुमच्या घराच्या बाहेर जाणार नाही सज्जन इतका कारगर उपाय आहे अतिशय प्रभावी करून पहा पण फक्त श्रद्धा पाहिजे काही माणसं म्हणतील महाराज नुसतं एवढं केल्याने आणि पैसे येत असतात का, कामधंदा बी करावा काम लागेल ना काही कामधंदा तर करावाच लागणार आहे लक्षात घ्या कामधंदा केल्याशिवाय काही मिळत नाही देरे हरी पलंगावरी सक्सेस डजंट कम टू यू यू हॅव टू गो इट सफलता ही माणसाच्या पदरात येऊन पडत नसते त्याला कष्ट लग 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 जे, कष्ट करावे लागतात कष्ट केलं पाहिजे आणि मग ती संपत्ती घरात येते सज्जन हो लक्ष्मी तुमच्या घरात चालून येते आणि ती चालून आलेली लक्ष्मी पुन्हा तुमचं घर सोडून तिला जाऊ वाटत नाही आणि विघ्न सुद्धा तुमच्या घरात कोणतेच येत नाहीत प्रत्येकाच्या घराच्या दारात बाहेरच्या बाजूने गणपती बाप्पाचा फोटो असतो मूर्ती असते घर बांधतानाच माणसं गणपती बाप्पाचा फोटो बाहेरून लावतात कारण गणपती बाप्पा विघ्न हरताय विघ्न गणपती बाप्पा आतमध्ये घरात येऊ देत नाही पण दुसऱ्या चोर वाटानं इकडून तिकडून आलेले विघ्न सुद्धा घरामध्ये थांबून न देण्याचं काम माझे हनुमंतराय करतात सज्ज न हनुमंतराय सुद्धा संकट कटय मिटे सब पीरा आणि जो सुमिरे हनुमत बलवीरा जीवनातले सगळे संकट कष्ट सगळे विघ्न त्या विघ्नांना पाठीमाग गदा घेऊन हनुमंतराय माग लागतात सज्ज दारामध्ये पंचमुखी हनुमंतरायाचा फोटो मी सांगितल्यापासून बऱ्याच लोकांनी लावलाय लोक मला फोटो लावतात तो आणि दिवा लावल्यानंतर सुद्धा मला त्याचे फोटो मला व्हॉट्सअपवर पाठवतात जर सज्जन हो आपल्या जीवनामध्ये भक्ती येत असेल आणि हनुमंतराय कोण आहेत रुद्र अवतार आहेत आणि रुद्र म्हणजे कोण शंकर भगवान हनुमंतराय म्हणजे शंकर भगवंताचेच अवतार आहेत सज्जन हो ते दोन्ही वेगळे नाहीत हे लक्षात घ्या शंकर भगवान म्हणजेच हनुमंतराय आणि हनुमंतराय म्हणजे शंकर भगवान आहे त्याच्यासाठी एक स्वतंत्र वेगळा मंत्र सुद्धा आहे पण तो मंत्र सगळ्यांना सांगता सांगितलं तरी तो लक्षात राहणार नाही आणि तो जाहीर करण्या करण्यासाठी त्याला त्याच मी पावित्र्य सांभाळता आलं पाहिजे घरामध्ये जर लक्ष्मी टिकून राहावी वाटत असेल तर फक्त एवढा उपाय करून बघा जीवनामध्ये नक्की बदल होईल कित्येक माझ्या मित्रमंडळींनी हे सगळं केलेलं आहे आजही मी सज्जन हो ज्या वेळेला मला घरातून बाहेर पडायचं असतं त्यावेळेला पहिलं तो उमरा ओलांडत असताना घरातून बाहेर पहिला पाऊल आपण टाकतो ना उजवा पाय बाहेर टाकतो ना पाय बाहेर टाकायच्या आधी आधी हनुमंतरायाच्या चरणाला आपला हात लावतो आपण स्पर्श करतो आणि नंतर उजवा पाय बाहेर टाकतो सवय होऊन जाते माणसाला दोन गोष्टी करा जीवनामध्ये हनुमंतरायाचं दर्शन घेऊन बाहेर पडा आणि घरात जर तुमचे मातारे मायबाप असतील तर त्या म्हाताऱ्या मायबापाचं दर्शन घेऊन घरातून बाहेर पडा आयुष्यात कधीच असफलता जीवनात येणार नाही कधीही सज्ज गोष्टी करा काल मी एक आम्ही कीर्तनाला चालू होतो आपल्या गावातले काही तरुण मंडळी सोबत होते त्यावेळेला एक छोटा एक व्हिडिओ पाहिला सध्या कुंभमेळ्याचा ट्रेड चालू आहे सगळे लोक कुंभमेळ्याला जात आहेत आता सगळ्यालाच जाणं शक्य नाही भारताची संख्या जर बघितली तर एकशे चाळीस पन्नास करोड लोकसंख्या आहे त्याच्यातल्या पन्नास करोड लोकांनी स्नान करून आले बाकीचे एक शंभर करोड लोक आणखी तसेच आहेत पण एका पोरांनी फार सुंदर सज्जन हो स्टेटस टाकलं होतं इन्स्टाग्राम ला फार सुंदर व्हिडिओ बनवला हो का? होता काय केलं त्याने माहिती का त्याला माहिती होता आता मी गरीबाचं पोरग मला काय तिकडे कुंभ मिळायला जाणं शक्य होणार नाही पण त्या पोरानं सज्जन हो भला मोठा एक टोप घेतला टोप टोप कळतो ना फायबरचा टोप आंघोळ करायचा तो टोप घेतला आणि त्या टोपामध्ये फुल भरून पाणी ठेवलं आणि आपल्या माय बापाला खुर्चीवर बसवलं दोन्ही दोन्ही बाजूने आणि दोन्ही मायबापाचे पाये त्या टोपामध्ये पाण्यात सोडले आणि पोरग समोर चौरंग पाट मांडला आणि समोर पाटावर बसलं आणि ज्या मायबापाचे पाये त्या पाण्यात सोडलेले होते त्या ते पाणी त्या टोपामधलं पाणी घ्यायचं आंघोळ करायचं टोपातलं पाणी घ्यायचं आणि आंघोळ करायचं म्हणजे त्याचा भाव इतका चांगला होता त्याला वाटत होत माय बापाच्या चरणाचं पाणी म्हणजे जगातले सगळ्यात सगळे तीर्थ तिथं चालेल सज्जन कुंभमेळ्याचं जायची गरज नाही ते कुंभमेळ्याचं दर्शन बी तुम्हाला तिथं आलं त्या पोरांनी स्नान झालं आणि माय हात आपल्या डोक्यावर ठेवून घेतले आणि त्याचं स्नान कम्प्लीट झालं झालं त्याचं कुंभमेळ्याचं स्नान ज्याला शक्य नाही त्याने हे करून बघा बिलकुल सज्जन हो माझा भगवान परमात्मा खुश होईल ती हे असं काम जरी केलं तरी खुश होईल प्रसन्न होईल माताऱ्या माय बापाचं दर्शन घेऊन बाहेर निघलं पाहिजे आणि आपल्या देवाचं दर्शन घेऊन बाहेर पडावं